हा, नमस्कार मंडळी, माझं नाव प्रवीण गोकुळ पाटील, मी राहणार मोठा देवारा चोपडा. तर आज आमच्या मोठ्या देवाऱ्यात खूप छान भंडारा ठेवलेला आहे देवी मातेचा. ही परंपरा जवळपास आम्ही 8 ते 10 वर्षापासून सुरू आहे आणि भंडाऱ्यात आम्ही हरभऱ्याची म्हणजे चण्याची भाजी, फौजदारी डाळ तिला म्हणतात, ती भाजी ठेवलेली आहे आणि मसाल्याचा खूप सुगंध येत आहे. आणि त्यानंतर मनोज सर या इकडे. त्यानंतर राईस, चपात्या आमच्या गल्लीतल्या बाया लेडीज जे आहेत त्यांच्याकडे आम्ही आटा जो असतो तो दिलेला असतो व त्या पोळ्या वगैरे बनवत असतात. तसेच छान राईस पण बनलेला आहे. त्याच्यानंतर हे बघा,
तिला दोन आहेत का रे? ये मग एक टाकते पत्र.
शिरा जो आहे, सगळे आमचे कार्यकर्ते खूप मेहनत घेत आहेत. या प्रकारे शिरा या ठिकाणी बनवलेला आहे आणि मंडळी खूप मेहनत घेऊन दरवर्षी हा प्रोग्राम आम्ही साजरा करत असतो आणि देवी मातेसाठी आम्ही हे दरवर्षी अरेंजमेंट आमची असते. अशा प्रकारे पंगती सुरू आहेत, लोक जेवणाचा आनंद घेत आहेत. अशा प्रकारे आमचे सगळे सहकारी खूप आनंदाने मदत करत आहेत. हे आमचे नरसू बाबांचे चिरंजीव या ठिकाणी दिसत आहेत.
मंडळ मोठा देवारा पारंपरिक वर्ष आमचे 20 वर्ष झाले भंडारा चालू केलेला आहे. मी जातीपातीला थारा न देता सर्व सामाजिक सगळे लोक येऊन आम्हाला मदत करतात आणि दरवर्षी आमचं भाजी, चपाती वगैरे, राईस वगैरे सगळा भंडारा आम्ही करतो. सगळ्या जातीचा आम्हाला संबंध आहे भाऊ.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ मोठा देवारा या आमच्या मंडळाची परंपरा ही आम्ही कायम ठेवलेली आहे. सगळ्या एरियातले लोक आपल्या इथे आग्रहाने आम्ही बोलवण्यात येतात. त्यानंतर आमची ही परंपरा गेल्या 25 ते 30 वर्षापासून कंटिन्यू चालू आहे.
धन्यवाद.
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 नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील ब्लॉग या युट्यूब चॅनल वरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मोठा देव्हारा या ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता फौजदारी डाळ, चपाती, नंतर गुळाचा शिरा, भात. अजून ठेवा बाबा, याला पण ठेवा. हा, तर अगदी स्वादिष्ट भोजन या ठिकाणी बनलेलं आहे. प्रवीण पाटील सर या ठिकाणी शूट करताना. दीप, भाजी कशी आवडली का बेटा? भाजी खूप छान आहे ना? तर एक सुंदर असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि सगळे या ठिकाणी लोक जेवणाचा आनंद घेत असताना आपण पाहू शकतो मनोज पाटील या ब्लॉग युट्यूबच्या माध्यमातून. धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मोठा देव्हारा चोपडा या ठिकाणी सुंदर असा भंडारा संपन्न झाला. या ठिकाणी मी विशेष करून आदरणीय प्रवीण पाटील सर यांचं आभार मानू इच्छितो, कारण की त्यांनी मला इन्व्हाइट केलं. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.